मामाच्या घरी पोचलेलो आहोत मोठ्या घरून. आम्ही इथे आहोत आणि खेळतोय. मामी, शिव शिव हा आहे शिव आणि मम्मी तिथे आहे, कपडे सुकवते. बघा शिवची मस्त. शिव काय करतोय?
आई
का बघा मम्मी इथे कपडे सुकवते. मम्मी हा धमकी देतो मला, चुप बस तू, चुप बसता नाही येत काय?
तर आई गेली आहे निजामपूरला. काय बोला, काय करताय तिकडे?
काय झालं? ए, शिव इथे ये.
आता जेवण वगैरे झालं, सगळं कामं आवरली. आई भांडी घासते, वहिनी भांडी घासतायत.
आणि मी फ्री बसली आहे.
कोण आलेला आता?
आता पप्पा आलेले, नुसती फॅमिली आलेली,
अजून अजून कोण कोण आलेला?
गावची मम्मी, गावचे पप्पा, ड्रायव्हर बाबा, काका, पप्पा आणि निशू.
आणि निष्ठू आलेली. हां, तर आता सगळे ते वगैरे सगळे येऊन गेले. मम्मी पप्पा पण आलेले, जेवण वगैरे जेवलीत आणि आत्ताच <coughs> गेलीत.
माझे कपडे बघा किती भारी आहेत.
आम्ही पण आता जेवलो आणि आता जायचंय निजामपूरला.
गोबर
पण निजामपूरला पण मामासोबत मला जायचं, सामान आणायला गौरी आईचा आणि गौराई सुद्धा आणायला जायचे आता. तर बघू आता, कंटाळा आला.
बस बस हा बस
बघा इकडे बाबू, बाबू ये ये इकडं
ये इथे.
इकडं तुझ्या मामाचा बाबू आहे शिवा.
हा हा
त्याला पण बरं नाही आहे, आल्यापासून ताप येतोय. ऋतू दिदीचा भाव. तर चला आता आपण गौराई आणायला जायचं ना नंतर, गौरी आईला जायचं ना आणायला.
हा हा.
हा दादा वहिनी मी चाललोय निजामपूरला गौरी आईचं सामान आणायला.
तर ड्रेस घातलाय कारण की थोडं थोडं पाऊस आहे, त्याच्यामुळे मग ड्रेस घालून जाते. तर आम्ही गेलो होतो निजामपूरला सामान आणायला, दादा वहिनी मी. आता आम्ही चाललोत गवर आणाय, गवर आईला आणाय, गवर आईला आणायला. इकडे कुठीताई पण आली घरी माहेरी, वहिनी पण आल्यात. वहिनी धावतात बघा कशा. इकडे बघा वहिनी, वहिनीला नुसते झोपायला वाटले.
तुम्हाला झोप येते. सरिताचा ड्रेस घातलीस का?
हा
हा तेच तू येत त्या दिवशी घातली त्यांना.
फाट फाडलाय त्याने,
तुला
फाडलाय त्याला, मी चिटकवलाय स्टेपलर मारून,
नाही हो का, साफसफाई करा. कुठं दिसत नाही तो.
पिना लावली.
हो काय, अहो काय झालं माहितीये काय, साफसफाई करा घेतली ना ठीक आहे. आता वन साडी ताई
हा?
सांगताय.
पहिले आमच्या इकडे सगळे शेत होतं, काहीच नाही राहायला, शेत दिसतच ना. बाबड्या दादाचा होता ना कुठे ते, आणि हा खाली आमचा होता, हा हा आपला बघ है ना. आणि इथं अण्णाने वाडा बांधलाय तिथं. ए मला पण पाहिजे, मला पण घेऊन ये. कोणत्या शेतात ना? मग नाही, माझा आज मंगळवार आहे, पण मला दे आणून. माझ्या अण्णाचा वाडा,
आणलाय
अण्णाचा वाडा.
आणला ना मग काय
पोरांसाठी चिकन आणलंय, जेवून जा रात्री. मग
जेवून जातो तर कुठं जेवूनच जातील. मच्छी आणली सकाळी मग भाऊ आहे
मंगळवार नाही काय तुमचा? खाल्लास काय? माझा आल्यापासून निरंकार निरंकार उपासाने. कुठे ताई रात्री आंबा बघ किती खाली आला. बघा पूर्ण हरियाली हरियाली. ही आमची पट्टी आहे खाली, इकडे इकडे खाली पट्टी आहे. हा इकडे वरती बघा भेटलीत. अशीच लेट येईल कोण घरात होतो
कुठे गेली?
ते सगळे.
ए, तुझ्या तिकडे नाही गेली?
इकडे आली.
इकडे आली.
काय ग जागा अशी पकडले उजूताई? काय ग गवतात का निवल घेतलं?
उपराला मोकली हो एकदा एक
तुमचं काय आहे गवल्या नो पुढं?
काय होतं त्यात ते पाया पडायला
काय
पदर घेऊ दे. लय मोठी पण शॉट नाही मला.
चंदनाची ओटी कुंकुंत स्वरा.
हे माझे.
एवढी मोठी
हम्म.
सोने पिंकी
हम्म,
ही गौरी आईचा.
बघ बरोबर ना?
बरोबर आहे. हम्म.
बुंद्या हे वाकवली घेऊ नये.
हा हा.
आणि नंतर टिक्का हे लावू ना, त्याला पान लावू ना, हे साखर
हम्म
तिरडे वगैरे अं, हे नाही प- आता हे करायला लागेल ना, तेव्हा तुरड तो हे.
वाटावं. हा हा काढल्याशिवाय म्हणजे दुसरं तिरडं आपण जमा नाही करू शकत.
हा, तिरड तोडायला मग लागतील ना.
हा हा बघ, फक्त जाताना आपण नारियल त्याच्यात ठेवायला लागेल, बरोबर ना?
हम्म हम्म
पहिल्यांदा आले.
सोनी हे दे बाई, त्या कपडा ह्याच्यावरती
गेल्या वर्षी पण तिथे पण नव्हती भा- बहीण आलेला, तिसरा चौथा दिवस होता माझा.
या वर्षी जवळजवळ तेरडे आहेत ना वहिनी? या वर्षी आहेत तेरडे, जवळ आहेत.
हा.
खाली खाली घेऊन
म्हणजे बोला बिना फुलाचं व्हायरस नाही आली.
लग्नाला
हिरोईन ताईची साडी दाखवतोय.
तुला दाखवते.
गुड्डी ताईला व्हिडिओ मध्ये. आमची माझी पूजा बहीण, आम्ही एकमेकांना शिव्याला घालतो. हा पूजा बाय. <laughs> आणि हा हिचा हिरो टिलू बाबू युगा, हाय कर, हाय हाय कर, हाय कर.
अरे तिरड काढू चला, त्या बघ त्यांनी काढलं.
मग तू दिसशील ना टीव्ही वरती, बघा तुझ्या इथं तुला. हा हाय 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 हाय. चला आता तिरडा उपटायला चला. घे
काय असे दगड भरायला ठेवायला पाहिजे.
ए
हा, म्हणजे असे तुझं तोंड आहे ना.
माझ्या हाताने
गाणं वगैरे काय नाही बोलत काय? तुम्ही बोला.
हे कुठे गाणं बोल, तीन वेळा पाठी बघ गं.
मला पहिला गाणं येत, तुम्ही बोला.
हे गौरव बोलतो
तू बोल.
नंतर मागं नाही बघायचं, सरळ चालायचं.
आणि नंतर मग सरळ बघ. आणि चल आता सरळ चल, पाठी पुढे बघू नको.
नाही, तीनदा सांगितलं ना. अच्छा, छत्री कोणाची?
हे तर ते तिरडं पकडून जाऊ चला.
सगळ्या आले उभे असतात, एक घर वगैरे ते बडबड करतात. आमच्या दारात नाही आणली, आमच्या दारात नाही, कोणाच्या दारात नाही आणली. आपल्याला नाही ना खालच्या ओलीपासून असं सांगते काय,
तर
ती घरात न्यायला.
तर मला यायला उशीर झाला जरा गौराईला घ्यायला, कारण की मी गेली होती दादासोबत निजामपूरला, तर मग यायला उशीर झाला. तर मग आमची उजूताई, वहिनी, पूजा, दादाच्या दोन मुली सगळ्या आल्या आणि मग त्यांनी गौरीची तयारी केली पूर्ण. आणि मी आताच आली, आता झालंय पूर्ण आता. आणि जे मा मला जिथे दिले तिथे माझ्या बहिणीला दिली आहे ना, माझ्या काकाच्या मुलीला, ती बघ आमची उजूताई, मोठी ताई सगळ्यात, तिला आणि मला एका गावामध्ये दोघींना दिली आहे.
हे तिरडं उपटू दे.
पण तिच्या घरी त्या दिवशी गेलो तर मी शूट नाही केला, कारण की तिला आवडेल ना आवडेल म्हणून मी शूट नाही केला.
कुणाला मला
उजूताईला आवडेल ना उजूताई शूट केला तर?
आवडेल आवडेल.
पण उजूताईच्या गणपतीचा मी व्हिडिओ घेतलाय, मी तो नक्की तुम्हाला दाखवेल तिचा गणपती. ती आल्याशिवाय आम्हाला मज्जा नाही कधीच. आणि गुड्डीताई तर फर्स्ट टाइम आली आहे इकडे गौरीला, तर तिच्या घरामध्ये गवर येते, त्याच्यामुळे मग फर्स्ट टाइम आली आहे.
ए तेरा पुढे घेऊ नको जाऊ सरिता.
गुड्डीताईकडे गौराई येते घरामध्ये.
खालच्या तरफी जाऊन तू पूजा कर.
चला
हा आम्ही येतो दोन तिटाने काय
तू नटवशील की उजूताई?
येते ना तुम्ही
गव मंगलताई नाही आहे आहे ना, पण नीट न व्यवस्थित करायला पाहिजे.
आपण नसं आपल्या
ए आली नाही काय ग मंगत ना आली
पायाखाली बघ उजूताई. ना आता निघाली आहे ती दोन वाजता, म्हणजे बहुतेक पोचेलच तो सर, आहे ना उजूताई? ये कुठे ते
आम्ही जाऊन पहिले मॅक्सी
नंतर सातला साडी घालू.
का
हा
काय ते गुड्डी जाते होते तिथं आणल्यात का ते काल तुझा नवरा नाही आला कुठे?
आमचे पप्पा चाललेत तिकडे.
आपला माझी वाड्यात पडावा
पप्पा कुठे जा?
दोन्ही जण सगळ्यांनी तुझ्या
बघा
बोलो मिरचा लावलाय वाटते, मिरचा लावलाय काय?
अण्णा पण आलेत. हे बघा माझे अण्णा.
आमचं पण त्याच झालंय. काकडी पण विकत आणली दोन काकड्या.
अण्णा आपल्या वाड्यामध्ये आहेत काय गुरा? माझ्या अण्णांच्या वाड्यामध्ये बघा एकच म्हैस आहे, एकच म्हैस आहे.
पहिले तर गावाला मिरच्या काय
अण्णा काय हो, एकच म्हैस आहे आपली? आता काहीच नाही वाड्यात दुसरा. अच्छा ढोरा तिकडे ना, हा जवळ ही म्हैस इकडे. हा माझा सोंडे. अरे हा नाही गेला मम्मी सोबत जाणार नाही जाणार तू आता.
स्वतः मम्मी पण गेली,
माझी नानी काय करते?
आली नाही काय अजून?
बाबू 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 आपला वाडा दाखव, कुठं कुठं आहे, कुठं आहे आपला वाडा?
ते कालची गेली नंतर आज गेली. आता इकडे नाही वौशा तिकडे
तिकडे आहे ना, म्हैस आहे ना आपली.
जायला पाहिजे ना.
नानी कसली पानं आहेत काय ग नाणे? नानी बेल बेल आहे, बेल आहे इथं? काय बोलतेस?
The bell आहे ना दारात, तिकडं विकत घ्यायला पप्पांना सोमवारच्या पूजेला जायचं तिकडं.
हा बरं आहे देवपूजेला.
बाहेर पाहिजे तर पाच
ही काय आहे? ही सगळी बेल आहे काय?
नाही, ती बेल नाही,
नाही काय. अच्छा नानी आमची तयारी करते उद्याची गौरी आईची वौसाची.
ती बेल सारखी दिसतायत ना. चल
अण्णा फाटी फोडतायत.
पण पाहिजे
माझ्या पप्पांचे सगळ्यात लास्ट भाऊ, सगळ्यात लास्ट अण्णा नानी.
मम्मी बरोबर ती येत नाही, नाही म्हणते. मग तिला पण चालेल तिथे
चल चल घरी चल चल. बाबू येतोस काय?
याला फोन लावला तर रात्री जाईल घेऊन येईल.
हा ना,
ते आरुषीचा बघू दे येते का काय ती इकडं.
तिला सांग ना ऋतू वाट बघते. हा ऋतू वाट बघते. आरुषी आमची यायलाच मागत नाही, तिला तिच्या तिच्या गावामध्ये पाहिजे, तिला मामाचं गाव नाही आवडत. आणि ऋतू नुसती मामाच्या गावाला यायची वाट बघत असते आल्यावरती. कालपासून बोलते दीदीला कधी दीदी कधी येईल, दीदी कधी येईल.
जाऊ दे.
यांना टाइम लावून देतो. थांबा एक मिनिट,
सरिता आरती आहे ना ते पाया
हो आली आली.
एक मिनिट पाया पडू द्या.
पडायचं आरती वहिनी, आरती वहिनी नेले.
हा, गर्दी गर्दी आहे.
तेव्हा आपली
चौकशी आहे.
काय लाईट एवढीच बाप्या
तू सगळं नेऊन ठेव तिकडंच. हार वीर फुल्या फुला.
बाबांनी काय कामाचा नाही.
स्टेज लाईट गेलं ताई तुम्ही. ते पहिले पाडून नाही का ठेवलं पाहिजे.
पेंट आहे का? थांबा.
हा हा
पंखा लावतो थोडासा ना, माझी पंखा लाव बस. ए बाय बाजूला इथून दोघी जणी बाजूला.
हम्म.
या वर्षी पुट्ट्याचं
हात हात असंच करतात.
घरी बनवतात हे पुट्ट्याचं.
हां हां
पहिले लाक लाकडाचं ना आणायचे.
लाकड सोन्याचे काल भानून गेल्या वर्षी बनवलेली ना.
एका पुट्टी बांधले गौरीसारखी.
हम्म नवसाचे.
हो काय मोठी बनवले ना मस्त.
हम्म
बरंच वाटतं.
बघितलंस काय?
काय बनवलं तिने?
गणपती ऋतून आणलाय तो बनवून. हा, तर आमच्या इथे गौराईची आज बघा इथे तयारी कशी केली आहे ती. पूर्ण गौराईची तयारी झाली आहे. नक्की सांगा आमची गौराई कशी वाटते, नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इथे जे गौराईची जे जी जुन्या फॅशनमध्ये जे गौराई होती ना, तशीच आमच्या घरामध्ये गौराईची तयारी केली जाते.
सरिताचा चेहरा चांगला उजळलाय सरिता.
वहिले हां हां इकडे ताई आहे. तर आम्ही कशी जुन्या फॅश जे जुनी पद्धत होती ना, त्या जुन्या पद्धतीचंच आमच्या घरामध्ये गौराईचा जे आगमन होतो ते एकदम जुन्या पद्धतीमध्येच. आता आणतात तयार, पण पण आम्ही तयार नाही, आम्ही सुपामध्ये बसवलं जातं आमच्याकडे. तर हे सगळं जे गौराई आहे ना, ती पूर्ण सुपामध्ये बसवलेली आहे. इकडे पूर्ण पूर्ण सुपामध्ये बसवलेली आहे. फक्त हे मुकुटच आहे गौराईचं, बाकी पूर्ण आहे ते सर खाली खुर्ची आहे आणि नंतर सुपामध्ये बनवली आहे. आणि हे जे हात आहेत ते आम्ही पुट्ट्याचे बनवलेले आहेत. तर पूर्ण अशी मूर्ती पण भेटते, पण आम्ही मूर्ती नाही आणत. मूर्ती आणली तर काय होते, ओटी वगैरे असते ते पूर्ण पायाखाली ठेवली जाते. आणि अशी खुर्चीमध्ये तयार केली म्हणजे आपली ही ओटी आहे ना, ती बरोबर मांडीवरती राहते. त्याच्यामुळे मग आम्ही अशीच गौराईची तयारी करतो. तर नक्की सांगा आमची गौराई कशी वाटली तुम्हाला, नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आई काय आहे हा? आई काय आहे?
डोले बांधली काय? आई पण आई पण खेळते त्यांच्यात. भये डोला बिला फोड. ऋतूला पकडली. लागेल पुढे.
आता रियांना पकडा.
अगं ही तोंड फोडेल पुढं.
नाही चढायचं अंगणात.
आ- आई लहान झाले. पुढं तोंड फुटल. गेली गेली बाहेर, गेली गेली बाहेर.
तर इथे आता डान्स चालू आहे. तर शिववीर मामा वगैरे सगळे नाचत आहेत. चला, तर सगळे नाचतात आणि पाऊस आलाय. चला चला चला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आलेला आहे आता. तर सगळे आलेत आतमध्ये, सगळे खेळतात इथे, सगळे उभे आहेत. तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. मम्मी मम्मी सँडल लाव ना.
काय बेटा?
चिट्टी आहे.
बघ आता नाचतील इथं मामाकडे. आता काय बाबूला नाचायचं होतं ना बा. नाचणार आहेस ना? काय नाचणार आहेस?
नाच हे ते नाचणारच आहे.
अच्छा, गावचा नाच है ना?
पैसा जमवलं होतं.
हा. आता सगळी नाचणार. बाबू तू पण नाचशील ना? शिवा तू पण नाचशील ना?
मी पण मी पण. दे मम्मी.
मस्त.
शरू, हॅलो.